दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस या काळात सव्वीस महिने शनिदेवाच्या कृपेने या तीन राशींना शनिदेव देणार गडगंज श्रीमंती. ज्योतिषशास्त्रामध्ये शनीला कर्म फळदाता आणि न्यायाचा कारकग्रह म्हणून ओळखले जाते. शनी नवग्रहातील ग्रहामध्ये सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह आहे. एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करण्यासाठी शनीला जवळपास अडीच वर्षाचा कालावधी लागतो. शनीने एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एक मिनिटांनी कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश केला होता, जो पुढील अडीच वर्ष म्हणजे तीन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत या राशीमध्ये राहील. शनीच्या मीन राशीतील प्रवेशाने मीन राशीच्या व्यक्तींना आयुष्यातील काही खडतर प्रसंगांना सामोरे जावे लागेल. अनेक जबाबदाऱ्या पाड पाडाव्या लागतील. परंतु काही राशीच्या व्यक्तींना चांगले शनीच्या मीन राशीतील प्रवेशाचे चांगले परिणाम पाहायला मिळतील. हे राशी परिवर्तन त्यांच्यासाठी खूप खास असेल. शनी या तीन राशींचे भाग्य चमकवणार. त्यातील पहिली राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना शनीच्या मीन राशीतील परिवर्तनामुळे अनेक चांगले फायदे होतील. या काळात तुम्हाला अचानक धनलाभ होईल आणि अडकलेले पैसे परत मिळतील. नोकरीत पदोन्नती होऊ शकते. समाजात मानसन्मान वाढेल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. जोडीदाराला वेळ द्याल. मानसिक तणावातून मुक्त राहाल. आयुष्यात आनंदी आनंद असेल. तुमच्या राशीच्या सुख आणि संपत्तीच्या ठिकाणी तयार होऊन म्हणून या काळात तुमच्या सुखसोयी आणि सुविधा वाढू शकतात. तुमच्या कुटुंबात आनंद आणि शांती राहील आणि पैशाच्या गुंतवणुकीशी संबंधित तुमच्या योजना यशस्वी होतील. या संयोगामुळे संपत्तीत वाढ होण्याचे जोरदार संकेत आहेत. व्यवसायात अचानक मोठा नफा होऊ शकतो. त्याचबरोबर सरकारी कामात यश आणि पद आणि प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. तसेच यावेळी तुम्हाला तुमच्या आईकडून पैसे मिळू शकतात. तिथे तुम्ही पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल.
मित्रमैत्रिणींनी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. दुसरी राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तीसाठी देखील शनीचे राशी परिवर्तन खूप खास असेल. या काळात अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. नवी संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. विद्यार्थ्यासाठी हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल. तसेच पदोन्नतीचे पदोन्नतीही मिळेल. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. खाजगी नोकरीत तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील, ज्या भविष्यात फायदेशीर ठरतील. आर्थिक परिस्थिती सुधारेल, परंतु अनावश्यक खर्च टाळावे लागतील. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि ताण व्यवस्थापनावर काम करा. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल आणि तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नवीन ध्येय साध्य करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. शनीचे राशी परिवर्तन वृश्चिक राशीच्या व्यक्तीसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. तुमच्या मनातील सकारात्मक इच्छा पूर्ण होतील. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. या काळात भाग्याची साथ मिळेल. कुटुंबातील व्यक्तीसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आयुष्यात येणाऱ्या अडचणीवर सहज मात कराल. या काळात तुम्हाला ठराविक वेळेनुसार धनलाभ होण्याची शक्यता आहे. प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. या काळात तुम्हाला तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होताना दिसू शकतात. या काळात वाहन खरेदीचेही योग आहेत. समाजात तुम्हाला चांगला मान सन्मान मिळू शकतो. धार्मिक कार्यात तुमची चांगली रुची वाढलेली दिसेल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.